नमस्कार, न्यूज मॉल एटीन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नगर शहरातील केडगाव उपनगरात लिंक रोडवरती रंगोली हॉटेलच्या पाठीमागील जागेवरून वाद झाल्याची बातमी समोर येते. यामध्ये भाजपा पदाधिकारी निलेश सातपुते आणि माजी नगरसेवक विजय पठारे या दोघांमध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर नंतर मारहाणीत झालं. यात विजय पठारे यांच्या ऑफिसचं वेल्डिंगचं काम करण्यासाठी आलेले रणजित देवराम वैरागर हे देखील जखमी झालेत. गेल्या तीन दिवसापासून ते खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. मात्र अद्यापही पोलीस प्रशासनानं त्यांची कोणतीही दखल घेतली नाहीये असा आरोप त्यांनी केलाय. तसं केडगावचे माजी नगरसेवक विजय पठारे हे त्यांच्या राजकीय कामकाजामुळे चांगले ओळखले जातात. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून रंगोली हॉटेलच्या पाठीमागे असणाऱ्या जागेमध्ये त्यांचं ऑफिस होतं आणि हे ऑफिस कायदेशीर पद्धतीनं त्यांनी आपल्याकडे घेतलं होतं असं देखील सूत्रांनी सांगितलंय. मात्र अचानक माजी नगरसेवक आणि भाजपाचे पदाधिकारी या दोघांमध्ये वाद झाला. या वादानंतर या दोघांचेही समर्थक एकमेकाला भिडले आणि यामध्येच रणजित वैरागर यात जखमी झाला. याला आता पोलीस प्रशासन न्याय मिळवून देणार का याकडेच सर्वांचं लक्ष आहे.
रणजित देवराम वैरागर बारा तारखेला संध्याकाळी तिसरा दिवस आहे. डोक्याला आहे, डाव्या साईडला सात आठ टाके आहेत आणि पाठीवर पण आहे आणि थोडंसं मुक्का मार लागलेला आहे, अंगावर दांडके वगैरे लागलेले आहेत. मी तिथं कामानिमित्त गेलो होतो वेल्डिंगच्या कामासाठी. पठारे साहेबांचं तिथं ऑफिसचं काम चालू आहे, तर वेल्डिंगच्या कामासाठी मी गेलो होतो तिथं. तुम्हाला चार पाच जणं आले सुरुवातीला. कुठं राहतो? मी म्हटलं लाल टाकीला राहतो. काय नाव आहे? मी नाव सांगितलं रणजित वैरागर. मग त्यांनी अपशब्द वापरले, जातीवादक बोलले की झोपडपट्टीत राहतो, मागते. दोन चार लाता मारले. मी म्हटलं मारता कशाला तुम्ही? एक जणांनी धारदार वस्तूंनी डोक्यात मारलं, दुसऱ्याने पण धारदार वस्तूंनी पाठीमध्ये मारलं. बाया बिया लेडीज वगैरे होते, मुंडके बिंडके दाबले, मारलं. तीन दिवसापासून माझ्याकडे आता अद्याप कोणी आलेलं नाही आहे. पोलीस प्रशासन नाही आलेलं, कोणी चौकशी करायला नाही आलेलं, कोणी विचारायला पण नाही आलेलं. मी सांगत होतो त्यांना की काय झालं आहे, काय झालं आहे, मी कामाला आलेलो आहे, मी कामगार माणूस आहे. त्यांनी एक शब्द ऐकून नाही घेतला माझा बिलकुल. मारत होते, अपशब्द वापरत होते, शिव्यागाळ करत होते, झोपडपट्टीतला आहे, जातीवाचक बोलत होते ते. मी म्हटलं अरे बाबा माझा काय रोल नाही आहे त्याच्यामध्ये. एक जणांनी धारदार वस्तू इथं डोक्यामध्ये मारली, थोडीशी चक्कर वगैरे यायला लागली, मला मारहाण झाली, बाकीच्या जागेवर पण थोडंसं लागलं आहे. योग्य न्याय मिळावा, त्याची चौकशी पोलिसांनी गुन्हा दाखल करावा, मला न्याय मिळवून द्यावा. योग्य ते जे लोक आहेत दहा बारा जणं, मला ज्यांचे नाव माहीत आहेत किंवा मी ज्यांना ओळखतो अशा लोकांवर त्यांनी कायदेशीर कारवाई करावी. मी गरीब कुटुंबातला आहे आणि स्लम एरियामध्ये राहतो, त्यामुळं कोणीच अजून दखल घेतलेली नाही आहे किंवा कोणी अजून विचारायला पण आलेलं नाही आहे.